सांगली जिल्ह्यामध्ये सध्या जेथे जेथे अपघात होतात ती स्थळे कमी करण्याचा प्रयत्न केला जात असून त्यासाठी अनेक ठिकाणी रस्ते मोठे झालेले आहेत, परंतु अपघाताची मालिका काही केल्या थांबताना दिसूनच येत नाही. गतवर्षी नऊशे बेचाळीस गंभीर अपघात होऊन त्यामध्ये चारशे एकोणपन्नास जणांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. जिल्ह्यात दर एकोणीस तासाला एकाचा अपघाती बळी जात असल्याचे भयानक चित्र सध्या दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यात दहा वर्षापूर्वी जवळपास साठ ते सत्तर ब्लॅक स्पॉट म्हणजे ज्या ठिकाणी वारंवार अपघात होतात अशी ठिकाणे होती. त्या ठिकाणी धोका असल्याचे फलकही लावलेले दिसत होते. अनेक अपघाताची ठिकाणे सध्या नामशेष करण्याचे आदेश आल्यानंतर ब्लॅक स्पॉट हटवले जात आहेत. आता केवळ मोजकेच ब्लॅक स्पॉट दिसत आहेत. तसेच रस्ते मोठेही झालेले आहेत, त्यामुळे रस्त्यावरील खड्डे, वेडीवाकडे वळणे, गतिरोधक, धोकादायक चढ उतार आदीमुळे होणारे अपघात कमी झालेले आहेत. बेकदरकारपणे, वेगाची नशा, वाहतूक नियमांचे पालन न करणे अशा अनेक कारणामुळे सध्या अपघात होत असलेले दिसून येत आहे. त्यामुळे मानवी चुकांमुळे होणारे अपघात टाळण्याचे आव्हान आता सर्वांच्या समोर उभे राहिलेले आहे. रस्ता सुरक्षा अभियानाच्या प्रारंभी अधिकाऱ्यांनी अपघातांचे प्रमाण वाढल्याबद्दलही चिंता व्यक्त केलेली आहे. गतवर्षी सातशे सत्तावीस गंभीर अपघात होऊन तीनशे चव्वेचाळीस जणांचा बळी गेलेला होता. यंदाच्या वर्षात नऊशे बेचाळीस अपघात होऊन चारशे एकोणपन्नास जणांचा अपघातात बळी गेले बळी गेलेला दिसून येत आहे. जिल्ह्यात साधारण दररोज दीडशे ते एकशे पंच्याहत्तर नवीन वाहने रस्त्यावर धावताना दिसून येत आहेत. जिल्ह्यातील एकूण वाहन संख्या डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर तेरा लाख त्र्याऐंशी हजार चारशे पंच्याहत्तर इतकी आहे. सध्या जे अपघात होत आहेत त्याची कारणे साधारण निष्काळजीपणे, नागमोडी वळण घेणे, चुकीच्या पद्धतीने ओव्हरटेक करणे, वाहन चालवण्याचे प्रशिक्षण नीट नसणे, वाहन चालवताना नशा करणे, स्वतःच्या कौशल्यावर फाजील आत्मविश्वास असणे, स्वतःबद्दलच स्पर्धा करून आपण किती फास्ट गाडी चालवू शकतो याबाबतचा अति आत्मविश्वास, दुसऱ्याला कमी लेखत आपण पुढे कसे जाऊ याबाबतचा फाजील आत्मविश्वास, अशी अनेक कारणे अपघाताचे प्रमुख कारण बनताना दिसत आहेत.